खपाखपा सही केली, दणादणा निघून गेले, फसवून झोपेतच सही घेतली, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. सकाळी कोणीतरी अधिकारी आले आणि झोपेच्या नादात माझी सही घेतली. कोर्टाचे कागदपत्र असल्याचं सांगत त्यांनी माझी सही घेतली, पण त्याचा दुरुपयोग केला तर गाठ माझ्याशी असल्याचा गंभीर इशारा मनोज जरांगे यांनी केला आहे. लोणावळ्यातून आज मनोज जरांगे हे वाशीकडे निघालेले असून पोलिसांनी त्यांना मार्ग बदलण्याची विनंती केली, त्यांनी ती मान्यही केली. मनोज जरांगे यांचा मुक्काम आज वाशीमध्ये असणार आहे. मनोज जरांगे म्हणाले की सकाळी कोणीतरी अधिकारी आला आणि त्याने मला कोर्टाचा कागद असल्याचं सांगत माझी सही घेतली. आम्ही कोर्टाचा मान सन्मान ठेवतो, त्यामुळे मी लगेच सही केली. त्यात एक मराठी कागद होता, एक इंग्रजी कागद होता, पण सकाळी मोर्चाची गडबड असताना मी झोपेत असताना माझी सही घेतली. माझ्यासह यात इतर 9 जण असल्याचं सांगत त्यांनी सही घेतली.
त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय? आणि
नाही, तोंडी सांगितलं आहे, पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत. अधिकृत नाही. मी त्यांना डाटा मागितला होता, त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगू शकत.
मग त्यांनी काय तोंडी किती सांगितलंय?
तुम्ही म्हणले की नवं शिष्टमंडळ, जुनं शिष्टमंडळ.
एक कंटिन्यू होऊ दे ना प्रश्न.
हा,
तर नोंद थांबा.
बरं, आझाद मैदानावर परवानगी नसली तरी तुम्ही आझाद पाटील, पाटील ऐका,
ते त्यांचे वैयक्तिक काय आले ते सकाळी.
नवीन एक आलं होतं, ते कुठलं शिष्टमंडळ होतं आपल्याकडे?
आझाद
ते म्हणले नाव सांगू नका, साहेबाकडूनच चालते, तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्याच्या.
जरांगे पाटील.
ते नाव सांगू नका.
हेच होतं त्यांचं बी, तेच त्यांनी तेच लिहून नेलंय. हे आता आले परवाचे हे साहेब, त्यांनी तेच लिहून नेलं. आता घेऊन येणार आहेत तेच घेऊन येणार आहेत. मला फक्त.
Bureau report, SBN Marathi, Pune.